त्यामुळं शहराशी एक माझी वेगळ्या पद्धतीची नाळ जोडलेली आहे. जी जन्मजात नाळ आहे ती कधीही तुटू शकत नाही. त्यामुळे शहरातून निवडणूक लढविण्याचा मी निर्णय घेतला. जरी प्रभाग माझा सात ब असेल तरी माझा अजेंडा हाच असेल की शहरातल्या समस्या कशा सुटतील आणि शहरातल्या लोकांना सुटसुटीत सरळ साधं सोपं सुकर जीवन कसं जगता येईल यावर माझा भर.
आता तुम्ही ज्या वा
काय झालं, सामाजिक क्षेत्राची आवड असल्यामुळे या ठिकाणी माझ्या वकिली माझं क्षेत्र असल्यामुळे माझ्याकडे लोक समस्या घेऊन यायच्या आणि त्यांच्या डोळ्यातले अश्रू या ठिकाणी माझे अश्रू वाटायचे आणि त्या माध्यमातून एक प्रेरणा मिळाली.
नमस्कार, मी तेजस फडके, Shirur Taluka डॉट कॉमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. सध्या शिरूर नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि आपल्यासोबत आहेत नगरपालिकेच्या उमेदवार ॲडव्होकेट सुप्रिया साकोरे. आपण त्यांच्याशी मनमोकळा संवाद साधणार आहोत. नमस्कार, मला सांगा, तुम्ही स्वतः वकील आहात, तुम्ही अनेक समस्या सोडवत असतात अशा पण लोकांच्या, पण आपण राजकारणाच्या मैदानात उतरावं असं का वाटलं?
मी अलीकडच्या काळातली राजकीय धुळफेक पाहिली आणि ज्या पद्धतीने राजकारणात लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलतोय, राजकारणाकडे उच्च शिक्षित तरुण तरुणी सरळ सांगतायत की आम्हाला राजकारण हा विषय नकोच. मग कुठेतरी जर राजकारणात अशी परिस्थिती निर्माण झाली तर नको ती चुक चुकीची लोक त्या त्या ठिकाणी बसतील आणि त्याचा परिणाम आपल्या सामान्य मतदारांवर आणि सामान्य जनतेवर होईल. यामुळं मी स्वतः निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला.
आता शिरूरमध्ये तुम्ही कोणत्या प्रगा प्रभागातून लढवताय?
मी शिरूरमध्ये प्रभाग क्रमांक सात ब मधून सर्वसाधारण महिला या याच्यातनं मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
गेले अनेक वर्ष तुम्ही तुमची नाळ शिवसेनेशी जोडलेली आहे. पूर्वी पण माजी खासदार आढळराव पाटलांसोबत तुम्ही क सामाजिक राजकीय काम करत होतात आणि आत्ता पण तुमची जी उमेदवारी आहे ती आपले जे उपमुख्यमंत्री आहेत शिंदेसाहेब त्यांच्या पक्षातून तुम्ही उमेदवारी तुम्हाला मिळालेली, तर त्या ब त्या बाबतीत हा एकूण राजकीय प्रवास आहे तुमचा इतक्या वर्षात, त्या बाबतीत काय सांगाल?
नक्कीच मला अगोदरपासून तसं सामाजिक क्षेत्राचं आवड होती आणि मला पहिल्यापासून शिवसेनेची विचारधारा आवडायची आणि त्या माध्यमातून मग शिंदे साहेबांसोबत राहण्याचा मी निर्णय घेतला. लाडक्या बहीणसारख्या योजना शिंदे साहेबांच्या माध्यमातून मिळाल्या आणि आपण पाहिलं असेल परवाच पिंपरखेडची घटना घडली, जेथे कोणतेही नेते पहिल्यांदा उपस्थित नव्हते त्या ठिकाणी आमचे एकनाथजी शिंदे साहेब आमचे दैवत, त्या ठिकाणी सर्वप्रथम त्यांनी येऊन त्या कुटुंबाचं सांत्वन केलं. म्हणजे असं समाजात मिसळणाऱ्या माणसाकडनं जर मला पक्षाच्या माध्यमातून संधी मिळत असेल तर नक्कीच मला त्या संधीचं सोनं करण्याची या ठिकाणी संधी मिळालेली आहे.
तुम्ही खरं तर ग्रामीण भागातून श शिरूर सारख्या शहरात आल्या आणि त्याच्यानंतर तुम्ही वकील झाल्या, अनेक समस्या सोडवल्या.
पानंद शिवपानंद रस्त्यात तुमचं खूप मोठं योगदान आहे. शिरूर तालुक्यातल्या ग्रामीण भागातले अनेक रस्ते तुम्ही मोकळे केले, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
अ, काय झालं, सामाजिक क्षेत्राची आवड असल्यामुळे या ठिकाणी माझ्या स- वकिली माझं क्षेत्र असल्यामुळे माझ्याकडे लोक समस्या घेऊन यायच्या आणि त्यांच्या डोळ्यातले अश्रू या ठिकाणी माझे अश्रू वाटायचे आणि त्या माध्यमातून एक प्रेरणा मिळाली. आणि ती चळवळ चालू असताना मी पाहिलं माझे घराघरात संबंध निर्माण झाले तालुक्यात. आणि शहर राहिला शहराचा विषय, तर शहरातून माझा जन्म झाल्यापासून एक मी एक वर्षाच्या असल्यापासून आम्ही शिरूर शहरामध्ये राहतो, त्यामुळे शहराशी एक माझी वेगळ्या पद्धतीची नाळ जोडलेली आहे. जी जन्मजात नाळ आहे ती कधीही तुटू शकत नाही, त्यामुळे शहरातून निवडणूक लढविण्याचा मी निर्णय घेतला.
आता तुम्ही ज्या वार्डातून निवडणूक लढवताय त्या वार्डातल्या नक्की समस्या काय काय आहेत?
निश्चितपणाने मी सांगू इच्छिते की लाईट असेल किंवा कचरा गाडी वेळेवर नाही येणं, त्याच्यानंतर शिक्षण सगळ्यात महत्त्वाचं, माझा भर शिक्षणावर असणार आहे. ज्या पद्धतीने लोक इंग्लिश मिडियमला ॲडमिशन घेत आहेत, परंतु माझं म्हणणं असेल की नगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत आपल्या त्याचं डिजि डिजिटलायझेशन करून आपण त्या त्या ठिकाणी मुलांना शिक्षण चांगल्या चांगल्या पद्धतीने कसं मिळेल. आणि माझा सगळ्यात मोठा अजेंडा, माझं एक स्वप्न म्हणा की शिरूर शहरामध्ये मेडिकल कॉलेज कधीतरी असं येईल की ज्या माध्यमातून आमचे जे उच्च शिक्षित तरुण आहेत ज्यांना बाहेर देशी जावं लागतं त्यांना जाण्याची वेळ येऊ नये, यासाठी शिंदे साहेब आहेत. आम्ही निश्चित ही निवडणूक झाल्यानंतर आम्ही त्याचा देखील पाठपुरावा या ठिकाणी करणार आहोत.
शिरूर शहर दिवसेंदिवस विस्तारत चाललंय. शिरूर शहरात सगळ्यात मोठी आता अंतर्गत जी जाणवते ती समस्या म्हणजे पार्किंगची. तर आपल्याला जर संधी मिळाली तर आपलं याच्यावर काय उपाययोजना करू शकाल?
निश्चितच आपण पाबळ फाट्याची साईड बघितली तर त्या ठिकाणी बरंच मोठं नगरपालिकेचं मोकळं मैदान आपल्याला दिसतंय. आम्ही निश्चितपणाने निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी किंवा आम्हाला जिथे जिथे नगरपालिकेच्या आरक्षित जागा वाटत आहेत त्या ठिकाणी आम्ही पार्किंगसाठीची मागणी नगरपालिकेकडे निश्चितपणाने करू. आणि शिंदे साहेबांचं सरकार आहे, वरती शिंदे साहेबांकडे नगरविकास खाता असल्यामुळे आपल्याला त्याचं डबल फायदा मिळणार आहे. त्यामुळे शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्ही ज्या ज्या शहरा जरी प्रभाग माझा सात ब असेल तरी माझा अजेंडा हाच असेल की शहरातल्या समस्या कशा सुटतील आणि शहरातल्या लोकांना सुटसुटीत सरळ साधं सोपं सुकर जीवन कसं जगता येईल यावर माझा भर असेल.
आत्ता मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
मतदारांना माझं एवढंच आव्हान असेल की मी सात ब सर्वसाधारण महिलातून ॲडव्होकेट सुप्रिया साकोरे, माझं वकिली क्षेत्र आहे, तर माझं एवढंच आव्हान असेल की मला तुम्ही मतदान करायचं न करायचं हा लोकशाहीचा अधिकार आहे, परंतु मला तुमचे आशीर्वाद असू द्या आणि हेच आशीर्वाद मला तुमच्याशी कायमस्वरूपीसाठी जो जन्मोजन्मासाठी आपल्या एकमेकांना कनेक्टिंग राहणार आहे, त्यामुळे मला आपल्या आशीर्वादांची सध्या गरज आहे.
धन्यवाद. आपण पाहिलं सुप्रिया साकोरे ह्या स्वतः उच्च शिक्षित आहेत आणि उच्च शिक्षित माणसं जर राजकारणात आली तर निश्चित राजकारणात नवे पैलू निर्माण होऊ शकतात.